नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजकाल कानावर येणाऱ्या लव जिहाद सारख्या चित्तथरारक बातम्या, मनाला वेदना देणारी, न पाहणारी मुलींची अवस्था, या सर्व गोष्टींना कोण कारणीभूत आहे तुम्हाला माहीत आहे का? आपण हिंदू धर्मीय. निंदकाचे घर असावे शेजारी या उक्तीप्रमाणे पूर्वीचे राजे महाराजे किंवा आपले पूर्वजही बरेचसे शत्रूंच्या चालींवरून पुढच्या लढ्यात सुधारणा करायचे. पण पहा ना, आपण त्या मुसलमान लोकांना त्यांच्या धर्माला नुसती नावे ठेवतोय. अहो, ते लोक त्यांची जात दाखवत आहेत, त्यांच्या आहाराप्रमाणे ते तसेच हिंसक वागणार. आणि आपण हिंदू लोक लव जिहाद सारखा क्रूर कांडाचा घास आपल्या मुखापर्यंत येत नाही तोपर्यंत नुसती प्रवचने, लेख वगैरे सोशल मीडियावर प्रसारित करणार फक्त. त्यातून योग्य बोध घेऊन तसे वागणार कोण? कशाला आरक्षणासाठी मोर्चे, घोषणा, उपोषणे? अहो, हे सर्व राजकारणी लोकांनी त्यांच्या स्वार्थासाठी, आपसातील चढाओढीसाठी आपल्या सामान्य जनतेमध्ये फूस लावून आपल्यातील एकीचा बळी दिला जात आहे. आणि याचाच फायदा हे परप्रांतीय मुस्लिम, ख्रिश्चन धर्मीय लोक घेत आहेत. तेव्हा अजूनही वेळ गेली नाही. आपण सर्व हिंदूंनी जागरूकतेने या सर्व गोष्टींचा सखोल विचार केला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीच्या सुरक्षिततेचा विचारही व्हायला पाहिजे. आता मूळ मुद्दाच की बऱ्याच वर्षांपासून स्त्रियांवर, तरुण व लहान मुलींवर होणारे बलात्कार, लहान मुलांवर होणारे अश्लील अत्याचार हे कुठेतरी थांबलेच पाहिजेत. भारत सरकारनेही कुठलीच दुसरी सुढैल शिक्षा अशा गुन्हेगारांना न देता या अशा अत्याचारांना कायमची दहशत बसेल अशी तिथल्या तिथे त्वरित फाशीची शिक्षाच दिली पाहिजे. किंबहुना अशी मागणी सर्व हिंदूंनी मिळून एकत्रितपणे करावी. यासाठी उपोषणे, मोर्चे काढा व आपल्या आया बहिणी मुलींना न्याय मिळवून द्या. आता प्रत्येक घरात भारतीय संस्कृती संस्कार नांदू देत, म्हणजे पाश्चिमात्य पोशाख पद्धती, जंक फूड खाणे, कपाळावर टिळा न लावणे, देवाला न मानणे, नुसते फार्म हाऊसवर विकेंडला जाऊन नंगा नाच करणे वगैरे हे सर्व बंद करा. त्यापेक्षा आत्ताच्या काळाची गरज म्हणून सर्व लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी 7च्या आत घरी येणे, एकत्रित बसून देवाची स्तोत्रे, मंत्रजप, भजने म्हणणे, एकत्रित भोजन करणे, आठवड्यातून एकदा आपल्या कुटुंबासह मंदिरात जाणे, लहान मुलांपासून सर्व तरुण मुलांपर्यंत सर्वांनी जगातील चालू असलेल्या घडामोडी, अगदी बिभत्सकापासून आनंददायी घटनांपर्यंत सर्व काही DD न्यूजद्वारे जाणून घेणे. या सर्व गोष्टींमुळे या नवी पिढीत थोडीशी भीती जरी भरली तरी एक प्रकारची सतर्कता येते. पुढच्यास ठेच मागचा शहाणा या म्हणीनुसार अंगी शहाणपण येते. या नव्या पिढीला अगदी लहान वयापासून विश्वासात घ्या. त्यांचे फाजील लाड करून त्यांना वाया घालवण्यापेक्षा मुलांचे घट्ट मित्र मैत्रीण बना. त्यांना वाढदिवसाच्या दिवशी वा सणावेळी औक्षण करणे, मंदिरात नेणे, पैशांचा सदुपयोग म्हणून स्वतः त्यांना घेऊन सत्पात्री दान कसे करावे हे शिकविणे यांसारखे संस्कार करावेत. तसेच सर्व स्त्रिया मुलींनी देखील फॅशनच्या नावाखाली उघडे अंग दाखवत फिरणे योग्य नाही, कारण पुरुषांच्या वासनेला ते मादक कारण पुरेसे ठरते. मग असे अत्याचार घडतात. टाळी वाजवायला दुसरा हात असतोच की, अगदी थोडेफार हे तसेच आहे, कारण हे कलियुग आहे. बॉलिवूड, हॉलिवूडचे सिनेमे, वेब सिरीज पाहणे व त्याचे अनुकरण करणे ही सर्व घृणास्पद कृत्ये आहेत. संपूर्ण बॉलिवूड हे त्या मुसलमान अंडरवर्ल्ड गुंडांच्या आधिपत्याखाली आहे, हे तरुण पिढीने जाणावे. आयुष्य पाहिले तर फार कमी आहे व चांगले करण्याजोगे बरेच आहे. वेळ, पैसा व जीवन हे सार्थकी लावा, कारण प्रत्येकाला मनुष्यजन्म पुन्हा मिळेल का नाही याची शाश्वती नाही. तेव्हा सोडूनी क्रूर पाशवी अत्याचार, सोडूनी क्रूर पाशवी अत्याचार, रक्षण करूया महिला जातीचे, रक्षण करूया महिला जातीचे. सर्व हिंदूंनी एकत्रित सामंजस्याने, सर्व हिंदूंनी एकत्रित सामंजस्याने बांधूया तोरण हिंदवी स्वराज्याचे, बांधूया तोरण हिंदवी स्वराज्याचे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.